ट जो आई कैन कॉन्फिडेंटली से दनता पार्टी इज गोईंग टू विन साउथ गोवा सीट विथ थम्पिंग मेजॉरिटी आई एम यूजिंग द वर्ड थम्पिंग मेजॉरिटी ऑल द वर्कर्स ऑफ अवर पार्टी आर गियर्ड अपॉर फेसिंग दिज इलेक्शन देर इज एंथुजियाजम दे आर ऑल चार्ज टू सी दैट मोदी अगेन बिकम्स द प्राइम मिनिस्टर ऑफ दिस कंट्री फॉर द थर्ड टाइम आणि रिस्पॉन्स आमकां जो कडल्यान मेळटा म्हणजे आता फ्यू डेज बॅक वी वेंट टू आय वेन्ट टू मीट सम ऑफ द न्यू वोटर्स प्रत्येक कॉन्स्टिट्युएंसी न्यू वोटर्स आयल्यात आठशे नऊशे असे न्यू वोटर्स सो आम्ही एक एफर्ट केला मडगांवांक थोड्या नव्या वोटर्सांक मेळपाचो नव्या वोटर्सांनी भितर सरल्या बरोबर सांगले तुम्ही इलेक्शना खाती आयल्या वी आर फॉर मोदीज गॅरंटी म्हणजे हे एक तर्यांचे एक्सपेक्टेशन्स काल आम्ही पळले एक राजदीप सरदेसाई वॉज टेकिंग इंटरव्ह्यू इन द बस लाईव्ह दाखवलेलं की गॅरंटी वर्सीस मोदी की गॅरंटी आणि सगळ्या बसीतले जी भरगी आशिली इंजिनियर्स आशिले इट इज अ बेंगलोर इज टी हब त्या सगळ्यांनी एकमतान सांगले की वी आर फॉर मोदी गॅरंटी म्हणजे असे वातावरण आज सगळ्या देशात असतात आणि तसेच वातावरण आज गोयात असा उत्तर गोयचा प्रश्न म्हाकाय महाराज प्रॉब्लेम दिसना श्रीपाद नायक शूड बी थ्रू विथ नॉट लेस देन वन लेख वोट्स पण साऊथ गोवा आय एम कॉन्फिडेंट वी वील विन इट वीथ थंपिंग मेजॉरिटी म्हाका गॅरंटी एक दुसरो इशू काल उलयता आसतना काँग्रेसच्या कॅन्डिडेटान रेज केलो विच इज व्हेरी सिरियस वीच एपियर्स टू बी इलिकल एंटी नॅशनल किद्याक प्रत्येक कॅन्डिडेट जे नॉमिनेशन पेपर फाईल करतात त्यांना वध घेतात हावे वोध घेतिलो की आय एम बाउंड टू प्रोटेक्ट टू रिस्पेक्ट द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया हे इन बेसिक प्रिन्सिपल असा सो कॉन्स्टिट्यूशना प्रोटेक्शन दिवस कॉन्स्टिट्युशनाक रिस्पेक्ट दिवस आणि कडल्यान बाउंड जाऊन घेवप हे प्रत्येक कॅन्डिडेटचे कर्तव्य काल ताणें एक स्टेटमेंट केलो विच इज इज सरप्रायजींग अँड शॉकींग ती सिक्स्टी वनाक जेन्ना गोवा वॉज लिबरेटेड कॉन्स्टिट्युशन ऑफ इंडिया वॉज थर्स्ट ऑन द पीपल ऑफ गोवा ताजे सारकें सांगपा जाल्यार कॉन्स्टिट्यूशन गोंयकाराच्या माथ्यार मारलें आणि दिस वर्ड्स आर कमिंग फ्रॉम काँग्रेस कॅन्डिडेट विरियोटो फेर्नांडीस आणि आय वुड लाईक टू नो वॉट इज द स्टँड ऑफ द काँग्रेस पार्टी पण हु ऑज द प्राईम मिनिस्टर वेल गोवा वॉज लिबरेटेड सिक्स्टी वन हु ऑज द प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया आणि हे शब्द वापरून ताणे ऍक्च्युअली कॉन्स्टिट्युशन डिसरिस्पेक्ट दाखला ज्या बाबासाहेब आंबेडकरां इंडियेचे कॉन्स्टिट्युशन बरेले आणि विथ द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया इज कन्सिडर्ड एज द बेस्ट कॉन्स्टिट्युशन इन द वर्ल्ड आणि जेवून बाबासाहेब आंबेडकर व जगभर त्या नामना मिळली त्या बाबासाहेब आणि स्पर्शन कास्ट केले आणि वॉट यू वॉन्ट टू से अवर पार्टी प्रेसिडेंट हेज ऑलरेडी पिटीशन द इलेक्शन कमिशन ऑफ गोवा अँड द इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ऑल ऑफ टू द चीफ इलेक्टरल ऑफिसर गोवा And handed over him the petition addressed to the Chief Election Commissioner of India, saying, taking cognizance of this statement, which requires disqualification directly. So, we have suggested that he should be disqualified for casting aspersion on the constitution. So, constitution is a bible for all the Indians. आम्ही सदां म्हणतात की कॉन्स्टिट्यूशन इज द बेजिक सर्वायवल ऑफ दिस नेशन आणि म्हणून कॉन्स्टिट्यूशन गोयकाराच्या माथ्यावर मारण असं स्टेटमेंट करत इज मोस्ट डिजगस्टिंग डिसरिस्पेक्ट आणि वी हॅव डिमांडेड द इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया शुड टेक कॉग्निजन्स ऑफ दिस अँड स्टार्ट द प्रोसेस ऑफ डिस्क्वालिफिकेशन विदाऊट एनी रिझर्वेशन अँड विदाऊट एनी डिले बिकॉज ज अ क्लिअर कट ऑफ वायलेशन ऑफ इलेक्शन नॉट ओन्ली इलेक्शन डायरेक्ट अटॅक ऑन द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया हा नकळो वेदर काँग्रेस पार्टीचा रोल काँग्रेस पार्टी अग्रिज टू ही स्टेटमेंट काँग्रेस पार्टी अग्रिज प्राईम मिनिस्टर जवाहरलाल नेहरू हेड एनफोर्स धीज कॉन्स्टिट्यूशन ऑन ऑफ गोव हे तांनी आपलं स्टॅण्ड क्लियर करतात पण आम्ही इलेक्शन कमिशनाकडे मागला आमचे पार्टीच्या अध्यक्षान पिटीशन केलं Thank you. captain शूड बी इमिजिएटली डिस्कॉलिफाय थँक्यू ताज व्हिडिओ असा तुम्ही ताजो व्हिडिओ सोधून काढा आणि पळया तो ज्या टोनात उलयला हाली एक फॅशन झाल्या हा किती स्टेटमेंट करता किती उलय आणि म्हणत आय बीन मिस बाय द प्रेस हा प्रेसार प्रेस मिसकोट अनफॉर्च्युनेटली हा बाबतीत तो व्हिडिओ सगळ्यात व्हायरल झाला व्हिडिओ सगळ्यात सर्क्युलेट झाला आणि ताज्याच शब्द तो किती उलयला ते त्या व्हिडिओक कळटा आम्ही जो व्हिडिओही लायला इलेक्शन कमिशनर दिला ह्याच्या पत्रकार परिस्थितीक आणि एक व्हडलो मुद्दा असा तो म्हटल्या काँग्रेसिचे मॅनिफेस्टो काँग्रेसीन देशाचं जो ऑल इंडियाचं मॅनिफेस्टो आणि गोच मॅनिफेस्टो दोन्ही मॅनिफेस्टो आता कर ते मॅनिफेस्टो खरे म्हटल्या या मेनिफेस्टोचाच निषेध कारण त्या ज्या प्रकारे व न्यायपत्र मॅनिफेस्टो आमच्या लोकांपुडे दौरिल्ला असा भीतर भीत सगळे पॉइंटच तसे ऑब्जेक्शनबल असा आता जे माननीय आमचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत हांनी जे कडेन मांडला ते विषय तातूंत असा कारण पयलेच पहिलेच तांच्यांनी पयलीं खरं म्हटलं हे म्हटलें की कॉन्स्टिट्युशनाचो आदर करतले म्हणून आणि तुम्ही आताच पळयलां की ज्या कॉन्स्टिट्युशनल काँस्टिट्यूशना हातूत भीत त्यांनी आता विर्यातो जसो अनादर करतो तो ह्या मॅनिफेस्टो भीत आणि की काँग्रेस म्हणटा की सर्वे करपाचो आणि सर्वे करतगीर जी वेल्थ असा ज्याची ती वेल्थ असा ती समान हात भीतर वाटून दिवपाची आता हे सर्वे ऑफ वेल्थ करून आम्ही या हातून बरोबर असात काय म्हणून सगळे आम्ही तातून भीतर साथी असा सर्वे ऑफ वेल्थ म्हणजे ज्यांच्याकडे चढ पैसे असा ज्यांच्याकडे जे असा त्यांची माहिती वेल्थ काढपाची कर कमी करपाची आणि ती बाकीच्यां सगळ्यांना वाटून दिवची हे ॲप्रोप्रियट नी आणि तातून काँग्रेसीची निती आणि काँग्रेसीचे फुडले कोर्स ऑफ एक्शन लक्षात येता ते सत्तेर येवपाना ही गजाल सामकी हेच असा शंभर टक्के सत्ते असा पण त्याचबरोबर हो जो मेनिफेस्टो जो दिला तो मेनिफेस्टोत भीतर बाकीच्या बहुसंख्याक सगळ्या हातूत भीत जे लोक असतात ज्यांच्या इनकम हातून भीतर वेल्थां च असा कट ऑफ करप आणि ते वेल्थ बाकीच्यांक वाटून दिवप गोयच्या मेनिफेस्टोत भीतर एक सुद्धा असो मुद्दो ना जो मुद्दो आमच्या गोवा गव्हर्नमेंट सरकारान भीतर तो सुटाव करुना किंवा भीतर तरी काम चालू असा तुमकां हाज्यो कॉपी सगळ्यांक डिजिटल कॉपी आणि बाकीच्यो कॉपी मेळ्या आसतल्योच तरी असताना हे कॉपी सर्क्युलेट करतात जातूंत भीतर गोयचे मेनिफेस्टन भितर जे जे मुद्दे आसा तितले मुद्दे हे डॉक्टर प्रमोद सावंतचे सरकार स्वयंपूर्ण गोवा या माध्यमातल्या कडेन फुडें व्हरत असा तुम्ही काढून पळयात सगळे मुद्दे म्हणजे जो आताच ड्युअल ह्या हे आशिवा विषय त्या त्या विषयाचे असतले किंवा अनेक बाकीचे जितले खातीर त्यांच्यानी एक म्हटलं की आम्ही स्किमी तयार करतले माननीय नरेंद्र मोदीची विश्वकर्मा स्किमी फुडें पाविल्ली असा सो अशे प्रत्येक स्किमी जे असतात तो कडेन असा ह्या कांयच ना कितें करतले ते एक दृष्टिकोन जो जाय तोय ना आणि हो मॅनिफेस्टो म्हणजे फक्त पुसली म्हणतात पळय आमी कोंकणीन तोंडात पानं पुसली म्हणतात तोंडांक पानं प्रकार असा या मेनिफेस्टोच्या हातून भितर किती करतले हे नाना जे किंवा आमच्यो स्किमी चालू आसा त्यो स्किमी पुढे व्हरपाचो एक प्रयत्न असा ह्या मेनिफेस्टोच्या आधाराचे काँग्रेसीन सांगचे की या मेनिफेस्टोचे जे पंदरा बुलेट पॉयंट त्यांच्या काडिल्ले असतात जवळ जवळ एकवीस पॉयंट हे या एकवीस पॉइन्टात खंयचो पॉयंट असा तो ह्या सरकारान मुखार वरुना जो लोकांमधी पावून आणि तिर काम चालू ना याच चा, पत्रकार परिषदेच्या निमतान परत एकदा या मेनिफेस्टोचं खरं म्हटल्या निषेध करता सगळ्या सकल स्तरापर्यंत जाय आणि आम्ही पावतले आणि कारण आमची जी मोदीकी गॅरंटी असा ती गॅरंटी ऑलरेडी लोकांकडे पाविल्ली असा आणि मोदी हे नावच वळखता ज्याची गॅरंटी खातीर गॅरंटी असा असे म्हणून वळखले होता तो मेनिफेस्टो आमच्या हातूत पर्यंत भवता तो जातलो गोयची दोन्ही सीटा जी प्रचंड मतांनी आम्ही जिकून येतले नॉर्थाक आम्ही ज्या कडे भोंवतात तितल्याच तातूंत सांगला आतांच सांगला की दक्षिणेच्या हातून भितर प्रचंड बहुमतात थम्पींग मेजॉरिटीन येतले तशेंच उत्तर गोयचे कॅन्डिडेट असा त्या ज्या ज्या जाग्यांनी जा जा आसा कालच आम्ही एक हजार दोनशे प्रोजेक्ट्स असतात ते तुमच्या फुड्यान सारथी जे नवांत जे बुकलेट असा ते बुकलेट काल प्रकाशीत केले असा तातूंत तातून जितले प्रोजेक्ट असा आता काँग्रेसीक कळप्रेसीक कळपाक लागले का कारण केन्ना हे प्रोजेक्ट आणि ही कामां केली केन्ना वाचूक बीन ना आणि म्हणून आयच्या या पत्रकार परिषदे भीत या मॅनिफेस्टोच्या संदर्भात जितले दिले असा ते पूर्णपणे चुकीचे असा आणि बरोबर दिशाभूल इतलेच दोन विषय आशिल्ले ते आम्ही मनपाक पत्रकार परिषदेन तुमचे तुमच्या फुड्यान आम्ही हजर आशिल्ले तुमकां सगळ्यांक आयज हनुमान जयंतीच्या सगळ्यांक शुभेच्छा आणि आड़ी। हार्दीक शुभेच्छा हार्दीक शुभेच्छा देव बरें ना ना आमी आमचो मॅनिफेस्टो पण हो मॅनिफेस्टो लोकांक कळपाकय बी जाय की बोगस आणि दिशाभूल करपाचे काही पॉयंट्स आसात ते कळपाक जाय न्ही आता तुमच्या माध्यमातल्यान कळत की तुम्ही बरयतले की जे विषय जे तातु भीत असा ते विषय ऑलरेडी चालू असा भोगल मॅनिफेस्टो कायच ना तातूत भीत्रेस डबल ट्रॅकिंग हे सगळ्या राज्यांक आज एसेनशियल जाय एसेनशियल आसा आता गोंयचो जर पळयतलो हांव मडगांव राहतं मडगांव कॉन्स्टिट्युएंसीत डबल ट्रॅकिंग चडशे कडेन डबल ट्रॅकिंग जे पर्यंत जालां हे रेल्वेन स्वताच्या प्रॉपर्टी भितर केलां थोड्याच कडेन काहीतरी डिस्प्यूट असा वीच डिस्प्यूट शूड बी सॉर्टेड आउट डेट इज ऑल दॅट इज द स्टाईल कोलाचेर मुख्यमंत्र्यान आश्वासन दिलां एनवायरमेंट मिनिस्टरांना आश्वासन दिलां सगळ्यांनी आश्वासनां दिल्या की कोलाचं हे आम्ही कितले वाढोव कितली वर्सं झाली कितले वर्सां किती ते तुका सांगत आसा तरी जरा परत परत कोल परत परत डबल ट्रेकिंग हाका काय अर्थ नेगेटिविटी म्हणटा ती पळ तिजेर चड तेप तू सर्वाव्ह जावपाक शकना यू कॅन ओनली मूव विथ पॉझिटिव्हिटी नेगेटिव्हिटीचे तू जर दिसता जातलं म्हणून जर थोडे दिस ते यू फॉल प्रे पीपल फॉल प्रेट लोक मागी विचार करत हा तुमक चॅलेंज देत शहा कमिशनचं रिपोर्ट काढ पीएसीचो रिपोर्ट काढ खच्याही हात भीत दिगंबर कमतीचे चीफ मिनिस्टर मायन्स मिनिस्टर म्हणून नाव असं मला माझे नाव असं दाखव म्हणता उलय तो वचना आय एम व्हेरी शा कमिशन अपॉइंटेड बाय द गव्हर्मेंट ऑफ इंडिया दे सबमिटेड अ रिपोर्ट वीच इज अगेन प्रूवड ते हिस्ट्री आहात तुम्ही आता ते आता तांक काय धंदो ना त्यांचे मुखार कांयच ना म्हणून ते किद्या किद्या इशू काढता शाह कमिशन रिपोर्ट प्लेस इन द सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट सेट यू कॅनॉट टेक एक्शन अगेन्स्ट दिस इवन अगेन्स्ट दो हू आर नेम बिकॉज यू आर नॉट गिव्हन दॅम ऑपॉर्च्युनिटी माझ्या नावच ना त्या रिपोर्टात पी एस सी रिपोर्ट म्हणून एक झालो विच डज नॉट एक्झिस्ट म्हणून मागीर प्रूव्ह झालं पण तातूंत म्हजे नाव ना पर से माझ प्रयत्न असतो की चीफ मिनिस्टरान सांगला ताज्याचे की मार्जिन मिळचं सी हा दुसऱ्याचे हा दुसऱ्याचे कॉमेंट करना आय एम इन द फील्ड आय एम फोकस्ड ऑन गेटींग मॅजॉरिटी इन साऊथ गोवा सो आय डोंट आय डोंट कॉमेंट ऑन अदर्स नॉर्मली म्हणजे काम सारखे सिस्टमेटिक આઈ એમ ઓન ધ ફિલ્ડ આઈ નો પલ્સ ઓફ ધ પીપલ આઈ નો દીપલ વેલ આઈ આઈ હેવ બીન લીડીંગ કેમ્પેન ઇન સાઉથ ગોવા ફોર બીજેપી રમકાન એનીન સાઉથ ગોવા ઇફ યુ રિમેબર ફોર યુઅર રિકોર્ડ સગ્યા અભિજિત ताजेर हांव कॉमेंट करपा शकता क्वालिटीच्या संदर्भात आमकां जितले आमकां जिखपाक जाय आमकां आमकां दोनूय सिटां आमकां जिखपाक जाय आनी आमचो नारोत आसा अबकी बार चार सो पार आनी खरें म्हणल्यार सुरतांतल्यान हे आतां सगळ्यांत सुरवात जाल्या पयलीं आमचे ऑलरेडी एक सीट आमी जिखिल्ले आसा आतां चार सो पार पळय म्हणटा ते फुडें वता म्हण अख्खी बार चारशो पार म्हटलं लोकांकडे मोदी मोदीची गॅरंटी घेऊन आम्ही वता पक्ष सक्षम असा पक्षान पन्नास प्रमुख केल्ले असा जवळ जवळ बा, उत्तरेकडल्यानं बारा हजार आणि बाकीच्या ह्या वटेच्यान जवळ जवळ अकरा हजार कार्यकर्ते पन्नास प्रमुख सगळे आपले कामाक लागिल्ले असा सगळे आकडेसही संघटनात्मक आम्ही जे काम करतात आणि रिझल्ट कळटलं सगळ्यांना खबर असा दोन्ही सीटा प्रचंड बहुमतात जिंकतले आणि मोदीचे जे स्वप्न असा तिसऱ्या फाटी परत पंतप्रधान जाऊ साकार जातले आणि की बार चार सो पार जे असा त्याची सुरुवात झाली असा चार सो पार निश्चितच जातले सगळ्यांना देव बरे करू थँक्यू